जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, मी अरुण सानप Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर पशुपालक मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती विविध प्रोडक्ट्स जसे की गाभण जनावरांना गर्भधारण केल्यानंतर कोणते टॉनिक द्यावे, तसेच त्यांना शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजे 9व्या महिन्यामध्ये वेण्या अगोदर कोणत्या टॉनिक द्यावे, कोणतं मिनरल मिक्सचर द्यावं, त्याचबरोबर जुलाब झाल्यानंतर जनावरांना कोणत्या औषध गोळ्यांचा वापर करावा, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नेहमीच अपलोड होत राहतात. आणि त्यातच आणखीन भर म्हणून आज मी इंटास कंपनीच्या हॅलोटास या बोलसविषयी संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. त्यामुळे माझी सर्व पशुपालकांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ होता एवढा शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, आता जर बघायला गेलं तर पावसाळा आहे, ओला चारा वाढलेला आहे जनावरांमध्ये आणि आपल्याला एक सतत म्हणजे एक तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की आपली जनावरे आता विनाकारणच म्हणजे पाणी पित आहेत, ऊन जास्त नाही तरी पण जुलाब करतायत, जुलाबाला बळी पडतायत. त्याचबरोबर जी लहान आपली कालवड आहेत, त्याचबरोबर जे आपली वेणवरती गाय आहेत किंवा ज्या नुकत्याच वेलेल्या गाय आहेत, त्या अचानकपणे आपला ओला चारा गेल्यामुळे आता आपल्याकडं ओला चाऱ्याचा जो अभाव होता तो आता हळूहळू कमी व्हायला लागलेला आहे. किंवा जी माळाला फिरणारी जनावरं आहेत त्यांना आता भरपूर असं सकस असं हिरवं गवत त्यांना खायला मिळतंय आणि त्यांच्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं बघायला मिळतंय की त्यांच्याशी पातळ हिरवं शेण पडतंय आणि ते शेण कधी कधी वासी मारतंय आणि त्यामुळं काय होतंय तर जे आपलं जनावर आहे ते डिहायड्रेट होतंय आणि त्याचबरोबर त्याचं दूध उत्पादन क्षमता आपल्याला कमी झालेली बघायला मिळते. तर त्यासाठीच आज उपाय म्हणून मी इंटास कंपनीच्या हॅलोटास ह्या ब्रॉड स्पेक्ट्रम बोलसविषयी संपूर्ण माहिती घेऊन आलो आहे. आता पहिली तर गोष्ट, हॅलोटास ही वाईड स्पेक्ट्रम अँटीडायरियल बोलस आहे. म्हणजे हे म्हणजे कसल्याही प्रकारचे जरी आपल्या जनावरांमध्ये जुलाब असतील तर ह्या गोळीचा फायदा आपल्या जनावरांना होतोच. आता पहिली तर गोष्ट जर बघितली तर जुलाब होण्याची महत्त्वाची कारणं काय आहेत तर बाबांनो, जनावरांची पचनसंस्था बिघडलेली असणं, त्याचबरोबर त्यांची म्हणजे इंडायजेशन झालेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांना आपण ओला चारा देतो. काय करतो आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपला जो ओला चारा आहे तो स्टोअर करून ठेवतो. म्हणजे समजा मका आहे आणि मका आपण एका जागी साठवून ठेवलेली आहे, तर साठवल्यानंतर पावसाळ्यात त्या ओलाव्यानं कंटिन्यूच्या, त्यामुळं काय होतं कधी कधी ते बुरशी पकडतं आणि बुरशीजन्य जरी आपण आपल्या जनावरांना चारा दिला तर आपल्या जनावरांमध्ये जुलाब आपल्याला बघायला मिळतात. मग जुलाबाची प्रामुख्यानं महत्त्वाची कोणती कारणं आहेत तर एकतर बॅक्टेरिया असू शकतो, बुरशीजन्य खाद्य असू शकतं किंवा जनावरांच्या रुमेनचा pH हललेला असेल किंवा एखादं त्यांना बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असेल, एव्हाना कोणतंही कारण असेल किंवा जो आता नवीन चारा आहे त्याच्यावरती ठराविक विषाणू हे आपल्याला बघायला मिळतात. जसं की आता शेळ्यांमध्ये जर शेळ्या जर ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये फुटलेलं जर सुरुवातीच त्यांनी गवत खाल्लं तर आपल्याला त्यांच्यामध्ये मवा आलेला बघायला मिळतो. मवा हा एक विषाणूजन्य आजार आहे आणि ते मव्याची जो डास आहे किंवा जो विषाणू आहे तो आपल्याला ह्या ताज्या गवतावरती बघायला मिळतो. तसंच जनावरांमध्ये सुद्धा as it is same condition आहे. तर अशा प्रकारचा जर चारा आपल्या जनावरांच्या पोटामध्ये गेला, रुमेनमध्ये गेला आणि त्यांची जर डायजेस्टिव्ह सिस्टीम ही मजबूत नसेल किंवा कमकुवत झालेली असेल तर अशामध्ये आपल्याला आपल्या जनावरांमध्ये एकदम पातळ हिरवं असं शेण बघायला मिळतं. तर त्या ठिकाणी आपण हॅलोटास या बोलसचा वापर कसा करू शकतो? तर पहिली तर गोष्ट, हॅलोटास ही बोलस आपण जनावरांमध्ये कोणकोणत्या कंडिशनला वापरू शकतो? आता समजा जर आपल्या जनावरांमध्ये कुठल्याही आतड्यामध्ये जर जनावरांच्या रुमेनच्या आतड्यामध्ये जर बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे आणि ते काही केल्या कवर येत नाही आहे, आपण भरपूर उपाय केलात, तर त्यामध्ये आपण हॅलोटास ही ब्रॉड स्पेक्ट्रम गोळी देऊ शकतो किंवा प्रोटोझोआ असेल किंवा फंगी म्हणजे जे तुम्हाला मगाशी म्हटलं की बुरशीजन्य जर चारा त्यांच्या पोटामध्ये गेलेला असेल, त्यामुळे पोटात त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडली असेल आणि ते एकदम जुलाब करत असतील, त्या शेणाचा वास येत असेल, तर अशामध्ये सुद्धा आपण हॅलोटास या बोलसचा वापर करू शकतो. तिथेही आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर ह्या गोळीचा विशेष वापर जे आपली नवजात वासरे आहेत त्यांच्यामध्ये बघा तुम्ही कधी कधी दूध जास्त होतं, कधी कधी आपण पाणी पिली जास्त किंवा त्याचबरोबर जे नवजात वासरं नुसतीच खायला लागलात, 5-1 महिन्याचे आहेत, चारा खातायत, तर त्यांच्यामध्ये कधी कधी माळाला चरून येणारे वासरे आहेत, तर त्यांच्यामध्ये आपल्याला जुलाब होऊन आणि ते डिहायड्रेट होऊन मृत्यूचं प्रमाण दिसतं. तर तिथंही आपण त्यांचे जुलाब थांबवण्यासाठी या हॅलोटास बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या वासरांमध्ये आपल्याला कॉक्सिडिओसिस म्हणजेच काळं शेण किंवा एकदम पातळ शेण ज्याचा वास येतो अशा प्रकारचं जिथं इन्फेक्शन आहे तिथंही आपण हॅलोटास या बोलसचा वापर करू शकतो. म्हणजे जर थोडक्यात सांगायला गेलं तर या गोळीचा वापर आपण आपल्या जनावरांच्या कसल्याही प्रकारच्या जुलाबामध्ये करू शकतो आणि विशेष करून आपल्याला या बोलसचा वापर पावसाळ्यात करणं गरजेचं आहे, कारण की पावसाळ्यामध्ये जेव्हा ट्रान्झिशन पिरियड असतो आपल्या जनावरांमध्ये अचानक ओला चारा आलेला आहे आणि वाळका चारा आपली जनावर खाय कमी आहे आता आणि ओला चारा जास्त मिळतो आहे, त्याचबरोबर आपली जनावर पाणी कमी पित आहेत, त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे ती उन्हाळ्यामध्ये त्यांना सुका चारा असल्यामुळे वेगळ्या प्रकारे काम करत होती आणि आता पावसाळ्यामध्ये त्यांना ओला चारा जातोय, त्या ओल्या चाऱ्याबरोबर बरेच असे नवनवीन जंतूही त्यांच्या पोटामध्ये शिरकाव करत आहेत. तर अशामध्ये आपल्या जनावरांमध्ये जो अनियमित डायरिया होतोय तर त्यापासून आपल्या जनावरांचं रक्षण करण्यासाठी आपण हॅलोटास या बोलसचा वापर करू शकतो. आता जर हॅलोटास या जर बोलसचा आपण डोस रेट बघितला तर सर्वसाधारणपणे जे आपल्या लहान शेळ्या आहेत किंवा त्यांची शेळ्या मेंढ्यांची जी लहान करडे आहेत तर त्यांच्यामध्ये सर्वसाधारण वजनानुसार जर एक 10 ते 15 किलोचं जर त्यांचं वजन असेल तर त्यांच्यामध्ये आपण ह्या अर्ध्या बोलसचा वापर करू शकतो. आणि जर समजा जर आपली मोठी शेळी असेल जिथं सर्वसाधारण 35 किलोच्या आसपास वजन आहे तर त्यांच्यामध्ये आपण एका वेळेला एक आणि जर जास्त जुलाब असतील तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असा या बोलसचा वापर करू शकतो. आणि त्याचबरोबर जर आता आपले जे मोठ्या मोठ्या गायी आहेत, मोठ्या म्हशी आहेत, तर त्यांच्यामध्ये सर्वसाधारण 300 किलोपर्यंत सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी असा आपण वापर करू शकतो. आणि जर समजा आपल्या जर 300 किलोच्या जर वरच्या गाई म्हशी असतील किंवा आपले एव्हाना बैल असतील तर यांच्यामध्ये आपण सकाळी 2 बोलस आणि संध्याकाळी 2 बोलस या प्रकारे आपण याचा वापर करू शकतो. आणि त्याचबरोबर जसं शेळ्यांमध्ये सांगितलं तसाच ॲज it is dose, म्हणजे जे आपली लहान कालवडे आहेत, जे 3 महिन्याचे आहेत, 2 महिन्याचे आहेत, तर सकाळी त्यांना अर्धी गोळी आणि संध्याकाळी अर्धी. आणि जर जास्तच जुलाब असेल तर दिवसामध्ये त्यांना एका वेळेस एक गोळी आणि दुसऱ्या टाईमला एक गोळी, अशा प्रकारे वासरांची कंडिशन बघून त्यांना योग्य वेळी तो योग्य डोस सूट होईल का ह्या परिस्थितीवर आपण ही बोलसचा डोस त्यांना देऊ शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हॅलोटास या बोलसविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.